आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर आज आंदोलन करत आहोत. शेतकऱ्याची काळी दिवाळी आहे. आज बघा, या सरकारनं शेतकऱ्याची कशी दिशाभूल केलेली आहे, शेतकऱ्यावर कशा पद्धतीचा अन्याय आणि अत्याचार केलेला आहे. शेतकऱ्यांना, शेतकऱ्याची मागणी होती का कमीत कमी 50,000 रुपये हेक्टर आम्हाला शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, पण या सरकारने ते मदत दिलेली नाही. 7,000 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्यांना फक्त पैसे येते असा निधीची यांनी घोषणा केली, पण ते फक्त निधीची घोषणा केलेली आहे, पण आतापर्यंत कोणत्याच शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शेतकऱ्याची काळी दिवाळी करणाऱ्या सरकारचा निषेध करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्ता या सरकारचा, या महायुतीच्या सरकारचा, या भाजप सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. आज शेतकरी इतका संकटात सापडलेला आहे का त्यांना जर दिवाळी करायची आहे तर तो आपल्या छोट्या छोट्या मुलांना कपडे सुद्धा घेऊ शकत नाही. घरी दिवा लावण्यासाठी तेलाची त्याची व्यवस्था नाही आहे, कारण की त्याच्या शेतातलं सोयाबीन पूर्णपणे खड्डून नासाडा झालेला आहे सोयाबीनचा. आणि काही शेतकरी आमच्या भागातले हिंगणघाट तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचे ढिगं केले आणि त्याला जाळून टाकलेला आहे. मला सांगा, ज्याच्या भरोशावर दोन टायमाचं अन्न भेटते, हा शेतकरी देशाचा पोशिंदा आहे. हा जगाला जगवतो, परिवाराला जगवतो, हा देशाला जगवतो. आज त्याची परिस्थिती बघा, तो दिवाळी 2 दिवसावर आहे आणि तो रडून राहिलेला आहे. तरी या सरकारला काही वाटत नाही, या सरकारला लाज वाटत नाही आहे का? थोडी बी दयामया नाही या सरकारला का शेतकऱ्याबद्दल काहीतरी त्यांना पॅकेज देऊ दे, त्यांना आर्थिक मदत करू दे, काहीतरी सहकार्य करू दे, पण कोणतीही मदत शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. म्हणून आज शेतकऱ्याची जर काळी आमची दिवाळी जर अंधारात आहे, तर म्हणून आज या सरकारचा आम्ही काळी दिवाळी म्हणून आज या सरकारचा मोठ्या प्रमाणात निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत. आज रोजचा जर आकडा पाहिला तुम्ही, शेतकऱ्याचा आत्महत्या करण्याचा 8 ते 10 लोकांचा आकडा आहे. आज वर्षाचे लोक 3600 लोक मरत आहे. आज 5 वर्षाचा जर विचार केला तर 18,000 शेतकरी आत्महत्या करत आहे. या भारतीय जनता पार्टीच्या राजामध्ये, यांच्या सरकारच्या राजामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहे, पण त्याचं सरसकट कर्ज माफ करायला हे सरकार तयार नाही आहे. अहो, तुम्ही सांगा तर सही का किती लोक मेल्यानंतर तुम्ही कर्ज माफ कराल, हे तर सरकारनं सांगाव का आमच्या शेतकऱ्यावर तुम्ही अन्यायच करत राहाल? म्हणजे तुम्ही किती आकडे फक्त मोजत आहे का आता एवढे मेलेले आहे, नंतर एवढे मरणार, त्याच्यानंतर आम्ही एवढे पैसे देणार, अशी सरकार या शेतकऱ्याचा वाट पाहत आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या महायुती सरकारचा आम्ही निषेध करतो.